राजेश एन्नम यांच्या वतीने अनंत चतुर्थीच्या निमित्ताने महाप्रसादाचे वाटप नांदेड येथील प्रसिद्ध असलेले दानशूर व्यक्तिमत्व नांदेड वाघाळा शहर महानगरपालिकेचे माजी नगरसेवक तथा स्थायी समिती सदस्य व अध्यक्ष पद्मशाली कल्याण समिती नगर नांदेडचे राजेश लक्ष्मण एन्नम यांच्या वतीने अनंत चतुर्थीच्या निमित्ताने नांदेड शहरातील शासकीय विश्रामगृह येथे भव्य महाप्रसादाचे वाटप करण्यात आले या महाप्रसादाचे वाटप भाजपा महानगर प्रमुख तथा माजी आमदार अमर राजूरकर यांच्या हस्ते करण्यात आले यावेळी त्यांच्या समवेत माजी महापौर प्रतिनिधी विजय येवनकर आशिष नेरलकर मिलिंद देशमुख आदींची उपस्थिती होती कार्यक्रम आहे यानिमित्त आमचे ह्या भागाचे लोकप्रिय नगरसेवक राजेश यन्यम यांनी इथं भव्य महाप्रसादाचा कार्यक्रम ठेवलेला आहे हे त्यांचं सतरावा वर्ष आहे गेल्या सतरा वर्षापासून राजू यन्नम हे या ठिकाणी शने वाटपाचा कार्यक्रम ठेवतात ते तीन वाजल्यापासून चालू होतो तर शेवटचा गणपती येईपर्यंत ते वाटत राहतात अशा प्रकारे ते भक्तांना प्रसाद पोचल याची व्यवस्था करतात आज मी त्यांचं अभिनंदन करतो की गेल्या सतरा वर्षापासून हा कार्यक्रम घेत आहेत कोणताही खंड न पडता मी हा कार्यक्रम घेतलेला आहे त्याबद्दल त्यांचे अभिनंदन त्याचबरोबर आज शहरामध्ये पूर्ण हर्षोल्लासात आज गणेश पूजनाचा का कार्यक्रम होत आहे तर सर्वांना ह्या गणेश पूर्ण खूप खूप शुभेच्छा देतो